एवढी सुंदर मुलगी पाहुणी म्हणून आमच्या घरी आली आणि रात्री ती झोपेत असताना मी तिच्याजवळ गेलो आणि तिच्यासोबत रात्री असं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. घरच्यांनी मला लग्नासाठी मुली बघायला सुरुवात केली होती. मला पण वाटायचं की लवकर लग्न होऊन जावं, पण मुलगी काही लवकर भेटत नव्हती. घरचा मी एकटा मुलगा असूनही मुलगी भेटत नव्हती. माझे नाव धीरज, घरचा एकटा मुलगा. माझ्याकडे शेती पण चांगली होती, पण मी एवढा शिकलेला नव्हतो. माझे शिक्षण खूपच कमी होते, त्यामुळे पण मला लग्नासाठी लवकर मुलगी भेटत नसावी. एक दिवस काही पाहुणे आमच्या घरी आले होते. संध्याकाळची वेळ होती. मी शेतामधून घरी आलो आणि ते पाहुणे आमच्या घरी आले. जवळचेच होते ते. त्यांच्यासोबत एक मुलगी आली होती. तिला बघून मी तर थोडा वेळ असा होतो की काय सांगू. एवढी सुंदर मुलगी मी पहिल्यांदा बघत होतो. काळ्या रंगाच्या ड्रेसमध्ये तिचा गोरा रंग, तिचे लांब सडक काळे केस आणि तिचा चेहरा एवढा चमकत होता. तिला बघून मला असं वाटलं की मी एखाद्या सिनेमातल्या नटीला बघत आहे. एवढी सुंदर मुलगी होती ती. माझ्या वयाची असेल. तिचं नाव शिल्पा होतं. तिच्याजवळ जायला मला थोडी लाज वाटत होती, कारण ती एवढी सुंदर आणि मी असा गावातला शेती करणारा मुलगा. तिला मी दूर उभा राहूनच बघत होतो. माझी नजर तिच्यावरून हटत नव्हती. तिने मला बघितले. तिची नजर जेव्हा माझ्यावर पडली मी बाजूला गेलो. थोड्या वेळाने आमचं बोलणं झालं होतं, कारण ती आमची जवळचीच नातेवाईक होती. तिला बोलताना मी अडखळत होतो. रात्री झोपायच्या आधी तिच्यासोबत मी थोडा वेळ बोललो आणि जेव्हा ती झोपायला गेली मी पण तिच्या जवळपास माझं अंथरूण टाकलं. मला तर झोप लागत नव्हती. डोळ्यासमोर फक्त ती दिसायची. रात्री मी उठून तिच्याजवळ गेलो आणि तिला स्पर्श केला. माझा हात एकदम थरथरत कापत होता. तिच्याजवळ तिच्या एवढ्या जवळ मी आलो होतो की मी कधी स्वप्नातही असा विचार केला नव्हता की एवढ्या सुंदर मुलीच्या जवळ कधी मी. ती झोपेत होती आणि मी तिच्या अगदी जवळ. नंतर मी तिच्यासोबत माझ्या मनात वेगळेच विचार येत होते आणि तसं काही मी पण नंतरही नंतर मी भानावर आलो आणि विचार केला की मला कोणी असं तिच्याजवळ बघितलं तर माझ्या घरचे काय विचार करेन. मी लगेच तिथून बाजूला गेलो आणि माझ्या जागेवर येऊन झोपून राहिलो. जेव्हा मी सकाळी झोपेतून जागा झालो तेव्हा आजूबाजूला बघितले तर कोणीही नव्हते. माझी नजर तिला शोधत होती, पण नंतर मला घरच्यांनी सांगितले की ते पाहुणे सकाळी गेले. मी झोपेत होतो तेव्हा ती मुलगी गेली होती. एक वेळ तिला बघायचे राहूनच गेलं होतं. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.